चौदा ते वीस ऑगस्ट दरम्यान इच्छुक उमेदवारांनी अंतरवाली सराटीत आपल्या डाट्यासह अंतरवाली सराटीत चर्चेला यायचं. जरांगे पाटील. एकोणतीस ऑगस्ट रोजी विधानसभा निवडणूक लढायची की नाही हे ठरणार आहे. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील आज दिनांक चार रविवारी रोजी बारा वाजेच्या सुमारास मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. इच्छुक उमेदवारांनी दोन्ही तयारीने कागदपत्र तयार ठेवावेत. जर निवडणूक लढवायची वेळ आली तर तसं आणि निवडणूक नाही लढवायची हे ठरलं तर ती पण तयारी इच्छुक उमेदवारांनी ठेवावी. उमेदवारासाठी एकाचेच नाव ठरणार आहे, त्याच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहावे, जरांगे पाटील यांचे आवाहन.
होणार आहेत ते कधीपासून?
हां, ते एक कन्फ्युजन आहे दोन चार दिवसापासून, पाच सहा दिवसापासून की सात ते तेरापर्यंत मी इच्छुकांना चर्चेला बोलवलं आहे. ते चौदा ते वीस आहे, म्हणजे चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट आहे. मी तर सांगितलेलेच नाही सात ते तेरा, ते कोणीतरी कन्फ्युजन केलं, त्यामुळे ते आज क्लिअर केलं मी की चौदा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरपर्यंत ते डाट्यासह यायचं. इच्छुकच म्हणजे इच्छुक बी लय लय आला आहे, लय येतं, परंतु सगळे डाटे आपण आपल्या महाराष्ट्रातल्या मतदारसंघातले आणायचे. आणि जसं की तुम्ही सांगितलं की त्यांची तयारी चालली, आमची समाजाची चालली, आम्ही पण सांगितलं सगळ्याला सगळे तयारीला लागा म्हणून. पुन्हा आज सांगतो की सविस्तर पण समजून घ्या सगळ्यांना सांगितलेलं की जे कोणी आपले उमेदवार राहणार आहे त्यांनी सगळ्यांनी कागदपत्र काढून ठेवा सगळे. एकोणतीस ऑगस्टला लढायचं का नाही लढायचं हे ठरणार आहे, पाडायचे का उभा करायचे हे एकोणतीस ऑगस्टला ठरलं जाणार आहे. पण जे कोण कागदपत्र काढणार त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर एकोणतीस ऑगस्टला ठरलं लढायचं तर मग ते कागदपत्र काढायचे कधी, असा प्रॉब्लेम. त्यामुळे आत्ताच काढून ठेवा. पण जर नाही ठरलं तर हेही लक्षात असू द्या, तुमचे ते काढलेले कागदपत्र वायाला जाणार आहे. तुमचं काय हे होईल ते आधीच क्लिअर करून ठेवतो, परत असं म्हणायचं नाही की कागदपत्र काढले होते ना आता मला लढायचं होतं. दोन्ही तयारीनं काढायचे ते, मागं घ्यायची वेळ आली तर मागं पण घ्यायची आणि लढायची वेळ आली तर ताबडतोब टाकायची सुद्धा लगेच. आणि एका एका मतदारसंघातून काढताना तुम्ही शंभर दोनशे जण एकच ठरणार आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे कोण ठरल काय ठरल ते आज कोणालाच माहीत, ते पण तयारी नाही. जे कोण आजपासून तयारी करणार आहे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवायचे, उमेदवारी अर्ज भरायचे, त्यांनी हे लक्षात ठेवा की तुम्ही जरी कागदपत्र काढले तरी अशा कागदपत्र काढताना अशा ठेवा की कोणाचंही नाव येऊ शकतं. मग तिथं म्हणायचं नाही मी कागदपत्र काढले होते ना आता मग मी बी उभा राहणार आहे, असं नाही. एकदा जरी एक ठरला तर आपले कागदपत्र वायाला गेले तरी चालते, एका बाजूनं सगळ्यांनी उभा राहायचं. फक्त अचानक जर नाव ठरलं तर त्याजवळ कागदपत्राची अडीअडचण आहे असं व्हायला नको म्हणून काढून ठेवा. काय फरक पडला काढून ठेवले म्हणून? समाजासाठी काय थोडाफार हजार दोन हजार रुपये खर्चच होईल, वायाला जाईल, जाऊ द्या, घरात पडून राहते ना आपले कागद, काय फरक पडलाय. उमेदवार उभा करायचे तर भरायचं आहे म्हणूनच काढायचे नाहीत. सावध आहेत बुवा आम्ही बी मराठी, लढायचं ठरलं तरी आम्ही सावध आहेत लगेच फॉर्म भरायला किंवा कागदपत्र पण आहेत आमच्याकडे सगळे रेडी. असं म्हणून सगळ्यांनी सज्ज राहायचंय फक्त. आणि कॅन्सल झालं तरी नाराज नाही व्हायचं, कुणीतरी आपलाच एक जण भाऊ उभा राहणार आहे हे लक्षात ठेवा. पण मात्र एका मतदारसंघातून किती जण काढते ही मी आकडा सांगू शकत नाही, त्यामुळं एक जण राहणार हे लक्षात ठेवा. कुणीच म्हणायचं नाही तुम्ही म्हणले होते कागदपत्र काढा मग आम्ही काढले आता महा नंबर नाही. कोणाचा तरी एकच जणाचा लागणार आहे आणि जरी कितीक जणांनी काढले तरी त्या सगळ्यांना मिळून ते ठरलेले एक जणाच्याच पाठीशी उभा राहायचंय हे सुद्धा लक्षात असू द्या.
कसा उमेदवार?